नागपूर रेल्वे स्थानकावर वीज निर्मिती करणारा चौथरा तयार करण्यात आलाय. दिवसभरात लाखो पावलं या चौथऱ्यावरून जातात आणि या पावलांमुळेच वीज निर्मिती होते. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
नागपूरच्या रेल्वे स्थानकावर असलेला हा चौथरा पावलागणिक स्टेशनला स्वयंपूर्ण करतोय, कारण जितकी पावलं याच्यावर पडतायत तितकी या चौथऱ्यातून वीज निर्मिती होतीये. झिरो पॉइंट एनर्जी या ग्रुपनं हे करून दाखवलंय.
झिरो पॉइंट एनर्जी, ये एनर्जी फ्लोर्स जो है, ये हमारा कोलैबोरेशन है विथ अ डच कंपनी. ये एनर्जी फ्लोर्स लाने के बाद हमने इसको स्केल अप KIA to get more output. अब उसके बाद हम लोग जैसे रेलवे में बात कर रहे थे, तो रेलवे का एजेंसी है आरडीएसओ. आरडीएसओ ने प्रोडक्ट देखने के बाद अप्रूव किया. उन्होंने सेंट्रल रेलवे डीआरएम को बोला कि आप ये डेमो लीजिएगा. तो ये डेमो के लिए हम लोग पिछले 5 दिन से लगा के रखे. ये प्रोडक्ट जो है, it produces green energy.
एक पाऊल टाकलं तर 10 वॅट वीज निर्मिती होते. या न्यायानं 10 लाख पावलं पडली तर 1 मेगावॅट वीज निर्मिती होईल. पण फक्त माणसं चालल्यानंतर वीज कशी तयार होते?
इथे एका फॉर्मची एनर्जी आम्ही दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट केली आहे. जशी सौर ऊर्जा त्या सोलार पॅनल्सवर सूर्यप्रकाश पडतो, तो सूर्यप्रकाश इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट होतो. त्याचप्रमाणे या फ्लोरिंग्स आहेत ज्यांचं नाव आहे एनर्जी फ्लोर्स. लोकांच्या चालण्याने जे जमिनीवर प्रेशर एक्झर्ट होतं त्या प्रेशरला आम्ही ॲज अ फ्यूल यूज करून ते इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट होतं. लोकांच्या चालण्याने वीज बनते.
बरेच नागपूरकर सध्या या चौथऱ्यावरून जातायत आणि नकळतपणे ऊर्जा निर्मिती करतायत. काही जण तर सत्यता पडताळण्यासाठी मोबाईल चार्जही करून पाहतायत.
हम कितने लोग मतलब चलते हैं, कभी सोचा नहीं था कि पैदल चलने से भी रिन्यूएबल एनर्जी आ सकती है. और ये सब देख रहा हूँ सेटअप, और वो भी अपने नागपुर में, तो बहुत ही बढ़िया लग रहा है ये तो. मतलब मुझे कभी विश्वास नहीं हो रहा है कि इस तरह भी एनर्जी बनती है.
आज रोजचे लाखो लोक जातात येतात, हे किती मोठी निर्मिती होऊ शकते याच्यामध्ये आणि देशाचा किती मोठा फायदा होऊ शकतो असा कोणी विचारही केला नसेल. पण ह्या नवीन कन्सेप्ट आहे, फार चांगला आहे आणि देशाकरता फार प्रगतीचा आहे असं मला वाटतं.
खरं तर हे तंत्रज्ञान परदेशात आहे, पण ते महागडं आहे. पण झिरो एनर्जी पॉइंटनं ते अतिशय किफायतशीर दरात उपलब्ध करून दिलंय.
या एनर्जी फ्लोअरवर माझा एक पाऊल मला सतत पुढच्या दिशेत तर नेतेच, सोबतच देशासाठी अत्यंत बहुमोल अशी 10 वॅट विजेची निर्मितीही करते. विचार करा, जर हीच संकल्पना देशातील सर्वच गर्दीच्या ठिकाणांवर राबवण्यात आली तर 130 कोटी भारतीय फक्त पायी चालून किती प्रचंड प्रमाणावर विजेची निर्मिती करतील. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP माझा, नागपूर.
तेव्हा ऊर्जेसाठी टाकलेलं हे पाऊल खूप कौतुकास्पद आहे. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ब्रेक नंतर सगळ्या शहरांची बित्तम बातमी घेऊन येतोय मयुरेश. बघत रहा ABP माझा.